नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चार हजारपेक्षा जास्त पदे आजही रिक्त. जिल्हा परिषदेच्या रिक्त पदामुळे कामकाजावर मोठा परिणाम. तर बघा, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहे. तर बघा, गट एक वर्ग दोन अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांची माहिती. मंजूर पदे आहे सव्वीस, रिक्त पदे आठ. गट अ व गट ब रिक्त पदांची माहिती. मंजूर पदे तीनशे अकरा, रिक्त पदे आहे एकशे एकवीस. आणि गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील वर्गातील रिक्त पदांची माहिती. मंजूर पदे आहे अकरा हजार चौतीस, रिक्त पदे आहे चार हजार अठ्ठ्याऐंशी. बघा, एवढी मोठी पदे कोणत्या जिल्हा परिषदमध्ये, तर जिल्हा परिषद पालघरमध्ये इतकी मोठी पदे रिक्त आहे. कारण की झेडपीची भरती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. जी दोन हजार एकोणवीसमध्ये निघालेली होती तीच भरती दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा निघूनसुद्धा ती भरती कंप्लीट झालेली नाही आहे.